नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं मी आणि स्वामी या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करत आजचा हा आपला खास व्हिडिओ सुरू करते. जय गुरुदेव दत्त. दत्त जयंतीच्या दिवशी केलेले हे पाच उपाय तुमच्या आयुष्यातील अडथळे, दुःख, आर्थिक अडचणी दूर करून दत्तांची कृपा सहजी प्राप्त करून देतात. हे उपाय साधे आहेत, पण प्रभाव इतका जबरदस्त आहे की भक्तसुद्धा म्हणतात, दत्तांचा हात माझ्या माथ्यावर आहे असं जाणवतोय. चला तर मग ते पाच उपाय कोणते आहेत, ते दत्त जयंतीला करावयाचे आहेत, ते आपण जाणून घेऊयात. उपाय पहिला आहे श्री दत्त स्तो स्तोत्र, म्हणजेच अकरा वेळा म्हणा. ते का करावे? तर दत्त जयंतीच्या दिवशी दत्तांचा जप, स्तोत्र आणि पाठ यांचा प्रभाव अनेक पटींनी वाढतो. दत्त बामणी किंवा दत्त स्तोत्र मनातील नकारात्मकता, भीती, अशुभ ग्रह आणि अडचणी दूर करतात. कसे करावे हे व्रत? तर सकाळी आंघोळ करून स्वच्छ कपडे घाला. दत्तमूर्ती, फोटो किंवा दिवा समोर ठेवून नमन करा. त्याचे आपल्याला फळ मिळते. मन शांती, नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरात सात्विकता वाढते. आणि दुसरा उपाय म्हणजे औदुंबर उंबर वृक्षाखाली बसून श्री गुरुचरित्राचे वाचन करावे. गुरुचरित्राचे वाचन का करावे? तर दत्तांची ऊर्जा औदुंबर वृक्षात तीव्रतेने कार्यरत मानली जाते. गुरुचरित्र वाचन म्हणजे दत्तांच्या चरणी स्वतःला अर्पण करणे. हे गुरुचरित्र वाचन कसे करावे? तर औदुंबर वृक्षाजवळ पाच ते दहा मिनिटे शांत बसा आणि गुरुचरित्रातील श्रीपाद श्रीवल्लभ अथवा नरसिंह सरस्वती यांची कथा वाचा. मनात जयदेव गुरुदेव दत्त म्हणत राहा. त्याचे फळ आपल्याला कष्ट कमी होतात आणि मानसिक ताण दूर होतो आणि दैवी मार्गदर्शनसुद्धा मिळते. आणि तिसरा उपाय म्हणजे दत्तांना खीर किंवा दही साखर नैवेद्य दाखवणे. तर दत्तांना खीर आणि दही साखर हाच नैवेद्य का करावा? तर ही अर्पण अन्नदानाचे प्रतीक आहे. दत्तांची कृपा मिळवण्यासाठी अन्नदान सर्वात श्रेष्ठ मानले जाते.
तर हे कसे करावे? तर घरी साधी खीर, पायसम किंवा दही साखर बनवा आणि दत्तमूर्तीसमोर ठेवून प्रार्थना करा. दत्तगुरू, माझ्या घरात संतोष, समृद्धी आणि शांतता नांदो ही प्रार्थना करा आणि आपल्याला त्याचं फळ घरातील तणाव कमी, पैशाची स्थिरता वाढते आणि घरात चैतन्यसुद्धा वाढते. आणि चौथा उपाय म्हणजे दत्त जयंतीला एखाद्याला एक पुस्तक दान करणे. गुरुचरित्र असू दे किंवा दत्तचरित्र. तर हे का दान करावे? दत्त सांगतात की ज्ञानाचे दान सर्वश्रेष्ठ दान असते. दत्त जयंतीच्या दिवशी पुस्तक दान केल्याने अकल्पित पुण्य प्राप्त होत असते. तर हे दान कसे करावे? शक्य असल्यास गुरुचरित्र किंवा दत्तचरित्र किंवा दत्तस्तोत्र पुस्तक एखाद्या भक्ताला दान करा. नसल्यास डिजिटल कॉपी एखाद्याला भेट द्या. त्याचे फळ आपल्याला गुरूंची कृपा वाढते आणि अडथळे दूर होतात आणि कार्यसिद्धीसुद्धा मिळते. आणि पाचवा उपाय आहे तीन दिवे लावणे, म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक आहे. हे तीन दिवे का लावावे? तर दत्त म्हणजे त्रिमूर्ती. तीन दिवे लावणे म्हणजे या तीन शक्तींना आमंत्रण करणे. तर हे कसे करायचे? तर दत्तमूर्तीसमोर तीन छोटे दिवे लावा. एक ब्रह्मदेवांच्या निर्मिती शक्तीसाठी, एक विष्णूंच्या पालन शक्तीसाठी आणि एक महेशांच्या संहार शक्तीसाठी. प्रत्येक दिव्यात तुमच्या मनोकामना व्यक्त करा आणि त्याचं फळ तुम्हाला घरात शक्ती, संरक्षण आणि सकारात्मक ऊर्जा प्रचंड प्रमाणात वाढण्यासाठी होईल. भय, शंका आणि अडचणी कमी होतील. दत्त जयंतीला केलेले हे पाच उपाय तुमच्या श्रद्धेला दैवी शक्ती देतील आणि दत्तांची कृपा तुमचे संपूर्ण आयुष्य उजळून टाकेल. भक्तांनो, आजचे हे पाच उपाय तुमच्या जीवनात दत्तांची कृपा अधिकाधिक वाढवो. तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धीचा प्रकाश कायम राहो. दत्त जयंतीच्या या पवित्र दिवशी दत्तगुरू तुमच्या प्रत्येक मनोकामना पूर्ण करो. चला तर मग, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहा जय गुरुदेव दत्त. आणि मी आणि स्वामी या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू एक नवीन दत्त ज्ञान कथा आणि चमत्कारासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय गुरुदेव दत्त.